छत्तीसगड सरकारची गेम चेंजर योजना महतारी वंदन योजनेचा लाभ बॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री सनी लिओनीला मिळत असल्याची माहिती समोर आली आहे. या महतारी वंदन योजनेत विवाहित महिलांना दर महिन्याला सरकारकडून 1000 रुपये मिळतात. म्हणजे आपल्याकडच्या लाडकी बहीण योजनेसारखी साधारण ही महिलांसाठीची योजना आहे. तर त्यात सनी लिओनीच्या नावाचा समावेश झालेला दिसलाय आणि त्यामुळे सध्या तिथलं राजकारणही चांगलंच तापलंय. या योजनेत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचा आरोप काँग्रेसने केलाय. योजनेतून चुकीच्या नावावर निधी वर्ग केला जात असल्याचा आरोप काँग्रेसने केलाय. या योजनेअंतर्गत गेल्या 10 महिन्यांपासून sunny leone नावाच्या लाभार्थीच्या खात्यात दरमहा 1000 रुपये दिले जातात असं समोर आलंय. सनी लिओनीला बस्तरमध्ये महतारी वंदन योजनेचा लाभ मिळतोय असं त्यातून उघड झालंय. शासनाच्या महतारी वंदन योजनेच्या संकेतस्थळावर त्याच नावाने लाभार्थी नोंदणीकृत आहे. वेबसाईटवर नोंदणी क्रमांक MVY006535575 टाकल्यावर लाभार्थीचं नाव sunny leone आहे आणि तिच्या पतीचं नाव जॉनी सिन्स आहे. आणि यात योजना सुरू झाल्यापासून खात्यात दर महिन्याला 1000 रुपये जमा केले गेल्याचंही समजतंय. बनावट नाव समोर आल्यानंतर प्रदेश काँग्रेस अध्यक्ष दीपक बैज यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. छत्तीसगडच्या माता भगिनींच्या नावावर महतारी वंदनच्या नावाखाली सरकार मोठी भूमिका बजावत आहे याची आम्हाला सुरुवातीपासूनच जाणीव होती. कोण आहे ही sunny leone, कोणाच्या खात्यात पैसे जात आहेत, त्याचा सूत्रधार कोण, हा तपासाचा विषय आहे. महतारी वंदनाच्या नावाखाली मोठा भ्रष्टाचार झालाय, त्यामुळेच अशी प्रकरणं समोर येत आहेत.
अभी सिर्फ sunny leone के नाम से जा रहा है। पूरे प्रदेश में अगर परीक्षण करेंगे, मुझे लगता है कि करीना कपूर के नाम से भी जा रहा होगा। और ये घोटाला, महतारी वंदन घोटाला, कहीं ना कहीं भारतीय जनता पार्टी के नेता अपने चहेतों को लाभ दिलाने के लिए ये sunny leone, करीना कपूर इस तरह के घोटाला कर रहे हैं। इसके लिए जिम्मेदार भारतीय जनता पार्टी और भारतीय जनता पार्टी की सरकार और उनका नेता।
दीपक बैज यांच्या वक्तव्यावर भाजपने पलटवार केलाय. भाजप आमदार सुशांत शुक्ला म्हणाले की छत्तीसगड सरकारची महतारी वंदन योजना हे ऐतिहासिक पाऊल आहे. काँग्रेस घाबरलीय, त्यामुळेच अशी विधानं करत आहे. बस्तर परिसरात विसंगती आहे. अभिनेत्रीच्या नावावर पैसे काढले जात आहेत, याची चौकशी केली जाईल. ही बाब लक्षात येताच प्रशासनाने वेबसाईटवरून ही नोंदणी काढून खऱ्या लाभार्थीचा शोध सुरू केल्याचं सांगितलं जात आहे. हे प्रकरण बस्तर ब्लॉकच्या तलूर पंचायतीशी संबंधित आहे. या संदर्भात बस्तरचे जिल्हाधिकारी हरीश एस म्हणाले, की माहिती मिळताच संबंधित बँक खातं होल्डवर ठेवण्यात आलंय. योजनेअंतर्गत जाहीर केलेली रक्कम वसूल करण्याबरोबरच या योजनेचा लाभ घेऊन फसवणूक केल्याच्या आरोपावरून आता गुन्हा दाखल करण्याच्या सूचना प्रशासनाने दिल्या आहेत. तर या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.